Shiv Sena जिल्हा संपर्क प्रमुख सचिन जाधव यांच्यावर खोटा गुन्हा दाखल झाला असून त्याची सखोल चौकशी करून तो गुन्हा तात्काळ मागे घेण्यात यावा अशी मागणी अहमदनगर शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना निवेदन देत करण्यात आली आहे. याप्रसंगी राजू जागीरदार, इम्रान शेख, इरफान जागीरदार, अझीम राजे, अरबाज शेख, संकेत दिवटे, शाहरुख कुरेशी, मोहसिन शेख, salman खान, जमीर सय्यद, शहबाज शेख, हबीब शेख, सरफराज पठाण, नवाब खान आदी उपस्थित होते. शिवसेनेचे सचिन जाधव यांच्यावर महिलेनं जो खोटा गुन्हा दाखल केलाय त्याची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी आणि सचिन जाधव यांच्यावरील हा खोटा गुन्हा मागे घेण्यात यावा अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे.
आज SP ऑफिसमध्ये मुस्लिम समाजातर्फे निवेदन देण्यात आला. माजी नगरसेवक सचिन जाधव यांच्यावर जे खोटा गुन्हा दाखल झालेला आहे त्यांच्या विरोधात आम्ही इथं सगळे लोक जमलेले आहे. आमचं एवढंच निवेदन आहे की पोलीस अधीक्षक साहेबनी जे काही योग्य कारवाई आहे ते करावी, त्याची पूर्ण छानबीन करावी. जे काही ते बाईने जे खोटा गुन्हा दाखल केला आहे त्याची पूर्ण चौकशी करावी, एवढीच आमची विनंती आहे. पोलीस अधीक्षक साहेबांना आमची फक्त एवढीच विनंती आहे की जे योग्य आहे ते कारवाई करावी आणि जे खोटा गुन्हा जे दाखल झालेला आहे ते मागं घ्यावं. जय हिंद, जय maharashtra.
माजी नगरसेवक तसेच माजी सभापती सचिन जाधव यांच्यावर काही महिलांनी एक खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. या घटनेची चौकशी करण्यासाठी आम्ही राकेश ओला साहेब यांना आज निवेदन देऊन त्यांना मागणी केलेली आहे का घटनेची चौकशी करावी आणि निष्पक्ष जाच करून न्यायाचं सत्य पडावं व सचिन जाधव यांच्यावर लागलेला गुन्हा तो मागे घेण्यात यावे. वैयक्तिक मतभेद जरी असले प्रत्येक कामासाठी आम्ही स्वतः त्यांच्या पाठीमागं आहेच. सचिन जाधव हे जरी पक्षाचे वेगळे असले आणि मी जरी वेगळ्या पक्षात असला, पण आमचा वैयक्तिक मतभेद जरी एक पक्ष विचारत असले, परंतु ज्या माणुसकीला जर वेगळा कलम लागत असेल, एखादा माणूस जर बळजबरीने गुंतत असेल तर आम्ही अन्यायाविरुद्ध उभं राहणारच आहे. आणि ह्या नीतीने आज आम्ही सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने, अल्पसंख्याक समाजाच्या वतीने सचिन जाधव यांना न्याय मिळण्यासाठी व झालेल्या प्रकरणाची चौकशी करून सत्याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी आम्ही राकेश ओला साहेबांना केलेली आहे.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahmednagar.